नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, मंडळी, अ, गावाकडे सात आठ दिवस झालं काय पाऊस पडत नाही आणि प्रचंड ऊन आहे, त्यामुळे एवढी गरमी अ, लागते ना. अ, तर आत्ता निघालो आहे ते खाली नदीवरती, कारण आज संडे आहे, सगळ्या मित्रांना सुट्टी, तर सगळे जण निघालो ते पोहायला नदीवरती. अ, चला तर मग अ, निघालो आता, भाईची गाडी घ्यायची आहे आणि तिथून जाणार आहे खाली नदीवरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आता निघालो नदीवरती, मागून हेमंत, मंदार, रोहित आणि ओमकार येतोय आणि सत्यम. मी आणि भाई चाललोय पुढं नदीवर. नदीकडे जाताना संपूर्ण बघा असा ऑफ रोडच आहे. सावकाश. आता पोहोचलोय नदीवरती. इकडं बघा, मी आहे इकडं, भाई आहे तिकडं, मॅ मॅडी आहे, रोहित आहे आणि अं, मंदार आणि हेमंत. आता आलो नदीवर पोहायला. आणि आता इकडं आलोय पोहायला. हेमंत आहे इकडं, रोहित आहे, वैभव आहे, ओमू आहे, मॅडी आहे आणि अजून सत्यम आणि आवी येतोय. आणि आज थोडं ढगाळ वातावरण आहे, पावसा पाऊस यायचे संकेत आहेत. आणि इकडं सागर आलाय जाळं घेऊन मासं मारायला. तो बघा, दिसत असेल तुम्हाला तर. सागर आला जाळं घेऊन इकडं मासं मारायला. सागर किती वाजता आलास? आत्ता आलायस? चार वाजता लागलेत का काय? हां ठीक आहे. चला तर मंडळी, थोडं मस्त आहे की पाण्याचा आस्वाद घेऊ, नंतर येऊ इकडं सागरकडं मासं मारायला.
मारू काय?
माझ्या अंगावर टाकलं,
रोया रोया आपली घे.
मी टाकायला करा, माझ्या अंगावर टाकली असते माहितीये का मला कसली जंप घ्यायची होती चांगली.
कसलं उडी टाकतोय?
येस,
लाटा आल्या लाटा. ए इकडे इकडे उडी मार, इकडं तिकडं नको.
मध्ये टाक, मी टाकू इथं बाहेर. मी टाकू इथं. हा
सत्यमचा कॉल आलाय.
त्याला उचल आणि सांग त्याला इकडं आलो नदीवर.
जाधव उठ. आता ढकललं म्हणून आता. टाकू
आईच्या गावात कसलं लागलं असेल पाणी. हा मासा डॉल्फिनच. काही पाणी लागलं काय?
नाही नाही एवढं ढकलं. काल तिथं उभं राहू शकत नाही.
पाणी ढकलतंय.
जाय जाय खाली आहे ना.
कुठं मासा मिळाला पण याच्या वाचनाने.
हे दे त्या सागरला.
बघ, मेलेला नाही.
बघू दे.
ए, सागर, अरे
इकडे
बघू बघू दे मासा
मासा
इकडे दे, इकडे दे.
दे.
अरे चा अरे तो गेला काय?
अरे कशाला फेकला?
मासा होता.
हात जरा परत.
आला एक चांगला मासा होता.
उठ.
होम मार के.
मासा
अरे तो मेलेला पहिलाच आहे.
कुठं आहे दिसतोय का?
पहिलाच मेला तो.
अरे चांगला आहे, मळ्याचा आहे. बॉम्बचा मासा आहे रे, बॉम्ब टाकलेला आहे.
पहिलाच मेला, त्याचा डोळा गेला.
दगड आहे इथं.
कडक झालाय बघ तो.
त्या डोळा बिळा गेला रे. डोळा नाही.
असे नाही इथं, असं असं नाही आहे. येणार
मस्त वाटतं एकदम जरा उकाड्यापासून आराम.
थंड येणार. आणि बदल म्हणतात इकडे जा, असं करलं त्याला. नाही काय ढकलं जात केवढा मग हा थांबू शकतो आपण इथं.
परवा जाम पाणी ढकलत होतं.
हे तुझ्या वाचना तुटेल ते.
बंद कर आता. तर मित्रांनो आता आम्ही खेळतो पकडापकडी. आता राज्य आले माझ्यावरती आणि आमच्यामध्ये चार जण खेळतायत, त्याच्यामध्ये मग आम्हाला तिघा जणांना पकडायचं आहे.
पाच पैकी चार.
तर चला तर आता माझ्यावर राज्य आले.
आणि मी अजून आउट नाही. आणि मी मास्टर आहे, मी आउट नाही होणार.
चला तर मी चाललो आता पकडायला.
मी नाही, मी नाही म्हटल्यामध्ये. नाही, तो माझ्याकडे आला, माझं नाही.
तो माझ्याकडे आला का?
बाला भेटला बाला.
बोललो ना
कुठं निघाल?
भेटला पहिलाच.
घाबरलो बोल काय चाव. ए
गेला दादा.
पहिला कोण लावला?
तू
ते वाहत्या पाण्यात चला जायचं खाली.
मी जवळ तो ओमू निघल बघ इथं.
जमलाय गावात.
बालाजी
मी आउट झालो, मी आउट झालो.
बालाजी ओमू निघल.
अक्षय तो तिकडचा भेटेल लगेच,
तिकडचा मोठा मासा आहे.
तो मासा घालायला लागेल लगेच.
ते पण भेटतील तिथे.
लागला लागला मासा.
जायचा घो इथं
काय झालं आता बघ. तिकडे बघ, देव मासा तिकडे होता, देव मासा दगडा बसले.
तो काय भेटा सोबत
भेटला.
देव मासा, देव मासा पण आउट झाला.
असे सगळ्यांना पकडतात, सगळ्यांना पकडायचं. मला काय झालं, एकटा पकडायचा बोललो.
तर आता आलोय सागरने इकडे जाळ टाकलंय, बघूया किती मासे लागले सागरला. जाम दगड आहेत नदीत.
या बेबे.
थांब जरा सत्यम, मळ्याचा मासा आहेत का रे?
मळ्याचा मासा, मळ्याचा मासा या दिवसात खायला एक नंबर, उत्तम मासा, छान वाटतं. ले आणसाठी
सागरने मग अर्धा तासापूर्वी जाळ टाकलं होतं, बघा केवढा मळ्याचा मोठा मासा लागलाय.
नाही ते जागा जागा हे बघा, दाखवतो तुला.
सागर किती लागले बघू?
आली ना पाणी आत्ता आले रे.
आता आले सात आठ लागलेत.
मागाशीच टाकणं होतं तुला इथं. झालं घेतला आण रे सागर, आण घेतलं झालं दाखवायला नाही आलं नाही पाटणं आहे. हा नको इथं सांगते आता.
सागरने अर्धा तासापूर्वी जाळ टाकलं होतं, सागरला सात आठ लागले मळ्याचे मासे. छोटाच जाळ आहे ना बारीक. तो बघा तो एक लागला. सत्यम थांब सत्यम, हा बघा केवढा मोठा मळ्याचा मासा लागलाय. आता नदीला मळ्याचाच मासा भरपूर, मळ्याचा मासा, खावल्या आणि शिंगट्या.
मागे रात्री आम्ही एक दिवस चिंबोऱ्यांना आलो होतो. मी होतो, सागर होतो आणि यश होतो. त्यावेळेला आम्ही ह्या प नदीच्या प्रवाहातूनच, त्यावेळेला भरपूर पाणी होतं, कम कमरेवर एवढ्या पाण्यात तर आम्ही नदी क्रॉस करून पलीकडे गेलो होतो, चिंबोऱ्या पकडायला आलो तेव्हा ना सागर. सात आठ दिवस पाऊस होता आणि आज बघा मस्त असं ढगाळ वातावरण झालं आहे, तर मग आज पाऊस पडायचे चान्सेस आहेत.
पुढे पट्टी करून घे.
आणि हा बघा अजून एक भेटला माळ्याचा मासा. आमच्या नदीला माळ्याचा मासा रास आहे.
हा माझं काय
अजून एक भेटला.
बाकीचे वांदे खाल्ले
त्याला बांधलेलं सोडलं नाही का?
घे.
सगळे माळ्याचेच मासे लागतात बघा. आतापर्यंत सात ते आठ मासे भेटले.
हे भुसच आहे ना, ते मळ्याच्या मासाचं आहे खास.
हे भुसा का, हे माळ्याचेच मासे भेटतात.
हम्म फक्त मळ्याचा मासा, ओनली आणि मला मळा, बाकी काही नाही भेटणार याला.
सागर किती वाजता आला होतास तू?
चार वाजता. चार.
चार वाजता. आता वाजले पाच. एक तासात दोन वेळा जाळं टाकलं होतं सात सागरने काढून. बघा सा दहा बारा मासे लागले त्याला चांगले, आणि सगळे मळ्याचेच मासे. हा बघा अजून एक लागला.
ओढतील नीट पकड पिशवी. हा बघ एक आहे.
हो. आपली सोय होईल आजची.
बोल, सागरचे भाऊजी येणार आहेत त्याच्यासाठी.
आज सागरचे येणार आहेत भाऊजी दाजी, त्यामुळे त्यांची सोयीसाठी सागर आलाय नदीवर आज. काय करणार, सागर श्रावणात खात नाही पण दाजींची सोय करायला लागते. बघा परत एक भेटलाय मळ्याचाच.
त्या दगडी काढली की तसंच ते नाही, दगडी नाही, मी त्यांना येथून इथून काढतो, समजतं ना असं.
जशी जशी रात्र होत जाईल ना तसा तसा जाळ्यामध्ये मासा भरपूर भेटतो.
हम्म
सात आठ दिवस झाले नदीला पाणी कमी आहे ना, त्यामुळे सागर आला नदीवर मासा मारायला. वाहत्या पाण्यामध्ये जाळं राहत नाही, मग ते सारखं दगडी वगैरे ठेवायला लागतात.
इकडे कुठे गेलंय? लास्ट आहे का? असं फिरवलंय.
बघा भरपूर मासा लागले आतापर्यंत, कंटिन्यू मासा आहेत बघा. जाम मासा आहे मळ्याचा. एवढं गाळामध्ये भेटत नाही तेवढं बघा जाळ्यामध्ये पटकन भेटून जातात. किती भेटले बघा, मजबूत मासा. आतापर्यंत सत्यमनेच दहा पंधरा वेचले.
इकडे पायाखाली इथे झालं, इकडे पुढे ये नाही.
हां मी हा मला दिसतंय ते जाळं, जाळं दिसतंय मला,
इथे पाय टाकतो. दिसतंय नाही रे काय?
दिसतंय मला.
हे बघ इथे, इथे इथे.
हां
हा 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 हा, होय बा, पायाखाली चप्पल नाही घातली.
दिसलं नाही, चप्पल तिकडेच.
कुठे अडकवलंय?
ते तिकडे काठीला पुढं. अरे असं जाऊन असं गेलंय त्या कोपऱ्यावर परत तिथे घेतलंय.
सत्यम एका राऊंडमध्येच भरपूर भेटले ना आपल्याला.
काय
हे बघ इथं टाकेल आहे बघ या पुढे पाणी टाकेल तिथे इथे परवा एवढी वाप पटकवली.
हा
ए सत्यम एका फेरीत भरपूर भेटले ना,
हा
अक्षरा मागं बघ तू आलेला,
हो, पाव किलो भेटले.
पाव किलो ना?
मागे तू आला त्या दुसऱ्या दिवशी आम्ही आलो ना,
अजून भेटतील एक एक
हां
त्या दिवशी आम्ही वाम मारली एवढी.
अजून काळोख व्हायच्या
चंबोराने आले तेव्हा.
अर्धा पाव अर्धा पाव.
हां
काळोख व्हायच्या अगोदर आपल्याला.
एक राऊंड मारला सागरने आणि सत्यमनी. जवळपास एक पाव किलो मासे भेटले आणि सगळे मळ्याचे मासे आहेत, कारण हे जाळच मळ्याच्या माशांचं आहे. आणि आता परत एकदा जाळं टाकून बसलो जरा इथं नदीमध्ये, शेरण्यांमध्ये. आणि आत्ता वाजले जवळपास साडेसहा. संध्याकाळचा कसा रात्रीचा मासा भरपूर लागतो, त्यामुळे अजून एक दोन वेळा टाकणार जाळं आणि नंतर मग निघू निघणार घरी, कारण पाऊस पण भरला आहे भरपूर. सात आठ दिवस पाऊस नव्हता इकडं गावाकडं आणि आज बघा ना ढगाळ वातावरण झालं पूर्ण. खरं तर पावसाची गरज आहे, कारण भातं सुकत चालले आहेत, भातांमध्ये अजिबात पाण्याचा टाक नाही, त्यामुळे कसं आता भातं पासवायचा खरा तर टाईम आहे. म्हणजे गणपती झाल्यानंतर भातं पासवायला लागतातच गणपतीच्या आसपासच. तर आता गणपती पाऊस पडायला पाहिजे, कारण भातं वगैरे पासवायचे आहेत. आणि आत्ता सात आठ दिवस पाऊस नाही ना, त्यामुळे एकदम भातं एकदम सुकी खा ठाक झाली होती, पाणी नव्हतं अजिबात. त्यामुळे आजपासून पाऊस पडला तर बरं होईल एकदम. बघ भरपूर भरला पाऊस, संपूर्ण अंधार झाला, काळोख केला पूर्ण पावसाने. आणि बसलो आता नदीतच. सत्यम आणि सागर बागा गेलं राऊंड मारायला परत तिकडं. मी गेलो नाही कारण की भर भरपूर दगडी आहेत, पाय स्लिप होतात जाम.
जाळ्यात फाटले जाते काय भेटत मासा भरपूर आहे.
आता जाळं काढून सागर वरती तिकडे टाकतो, बंधाऱ्याच्या पलीकडं वरती टाकायचं बोलतोय.
व्हायची आहेत वाढ अडकवली, जाणार लागतील काढून काढून मला. पाठी पाठी व्हायची अडकवली.
आणि नंतर गेलो तो सागरसोबत मासे मारायला. सागरला पण भरपूर मासे भेटले, पाव किलो जास्त मासे भेटले. आणि आता मी निघालो घरी, कारण पोहलो ना सगळे कपडे ओले आहेत, ते चेंज करायला लागतील. तर मी हा व्हिडिओ आता इथंच थांबवत आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.